नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31 डिसेंबर या नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावरती शेतकऱ्यांना दिले सर्वात मोठं देवेंद्र फडणवीस यांनी गिफ्ट. शेतकऱ्यांचं कर्जमाफी, कोणत्या शेतकऱ्यांना होणार कर्जमाफी? अखेर नुकसान भरपाई थेट 1 तारखेला येणार खात्यावरती. बघूया सविस्तर बातम्या. खते लिंकिंग खपवून घेणार नाही, कृषी मंत्री ॲक्शन मोडवरती, कृषीच्या यंत्रणेला सूचना, बैठकीत कोकाटेंची माहिती. हक्कांसाठी आंदोलनाचे अस्त्र उगारू, मेंढपाळ बांधवांचा पत्रकार परिषदेत शासनाला इशारा, राज्यातील मेंढपाळ आक्रमक. तापमान वाढीने सरत्या वर्षात वाढला उष्णकाळ, 41 उष्ण दिवसांची झाली भर, छोट्या बेटांना फटका. टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, शेवग्याच्या दरात घट. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 90 ते 100 ट्रक फळभाज्यांची झाली आवक. पुरंदरच्या पाण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच, माळशिरस योजनेतील टेलच्या भागाकडे प्रशासनाचं अखेर दुर्लक्ष, शेतकरी नाराज. किमान तापमानात चढ उतार, थंडी गायब. ढगाळ हवामानामुळे किमान तापमानात वाढ, थंडी 5 दिवस वाढणार. साखरेच्या दरवाढीची आशा, संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती अपेक्षा. जानेवारीसाठी 22.50 लाख टनांचा कोटा, साखरेचा भाव आणखीनच वाढणार. 3 दिवसात लाखो जणांनी अनुभवले शेतीचे नवतंत्रज्ञान. प्रतिकूल हवामानातही यंदाच्या ॲग्रोटेकला शेतकऱ्यांची मोठी गर्दी. खाद्याची दालने गर्दीने फुलली. CCI कडून कापूस दरात प्रतिखंडी 500 रुपये कपात. अकोल्यात लांब धागेच्या कापसाकरता 53,600 रुपये प्रति क्विंटल दर. भाव पडल्याने आता कर्जफेडीची चिंता. खरीपातील स्थिती, शेतकरी आणि बँकांसमोर समांतर आव्हान. पीक कर्ज वाटपाची स्थिती, सध्या शेतकऱ्यांना मिळते पीक कर्ज. ज्वारीची 14.24 लाख हेक्टरवर राज्यात पेरणी. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगरला सर्वाधिक क्षेत्र. महाराष्ट्रात ज्वारीचं क्षेत्र लागले हळूहळू कमी होण्यास सुरुवात. नाशिक जिल्ह्यात पावसाने द्राक्ष मण्यांना गेले तडे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वप्नांची माती. रात्रीतून होत्याचे झाले नव्हते, पावसाचा फटका. RTE साठी 2354 शाळांची नोंदणी, दर्शविल्या 32,940 प्रवेशाच्या जागा. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक नोंदणी.
उसाला प्रति उचल प्रतिटन 3300 रुपये द्या, शेतकरी कृती समितीची सोमेश्वर कारखान्याकडे मागणी. काटा बंदचा दिलाय शेतकऱ्यांनी इशारा. फसवणुकीने द्राक्ष उत्पादकांची कोंडी, तपासाला गती द्या, फसवणूकग्रस्त शेतकऱ्यांची पोलीस अधीक्षकांना मागणी. कापूस प्रक्रिया उद्योग संत, खानदेशातील स्थिती, कापसाची आवक कमी, कापसाला भाव वाढण्याची शक्यता. पूर्ण क्षमतेने गाळपासाठी साखर कारखान्यांची कसोटी. सोलापूर जिल्ह्यातील स्थिती, ऊस तोडणी मजुरांचा अभाव, त्यामुळे ऊस कारखान्याला होतोय उशीर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सकाळी आणि संध्याकाळच्या शेतकऱ्यांच्या बातम्या आपल्यापर्यंत दररोज पोहोचतील. धन्यवाद.